नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी खुशखबर. राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे जुलै महिन्याच्या वेतनाबाबत आत्ताची मोठी अपडेट पुढे येत आहे. आज जी आर सुद्धा निर्गमित झालेला आहे दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीसला. त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांचे माहे जुलै महिन्याचे वेतनाकरता अनुदान वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण विभागामार्फत दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामधील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरता अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागामार्फत बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी वितरणास मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, जिल्हा परिषदा, माध्यमिक शिक्षण, माध्यमिक शाळांमधील शिष्यवृत्त्या, सर्वसाधारण शिक्षण, सैनिकी शाळा व महाविद्यालये, आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना गुणवत्ता शिष्यवृत्ती, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम, सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, युवक कल्याण कार्यक्रम, क्रीडा व खेळ, महाराष्ट्र राज्य क्रीडा परिषद मार्फत नोंदणीकृत क्रीडा संस्था आदी लेखा शीर्षकाखाली निधीचे अनुदान वितरित करण्यात आलेले आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वेतन व इतर देयके अदा करीत असताना वित्त विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नियमावलीचे पालन करणे आवश्यक आहे. याशिवाय ज्या लेखा शीर्षकाखाली वितरण निधीचे केलेले आहे त्याच लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर निधी वितरणाच्या निर्णयामुळे शालेय शिक्षण विभागाअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन हे विहित कालावधीत केले जाणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.